याची कोणासोबत दुश्मनी वगैरे होती का?
तुझा पोरग माझ्या ताब्यात आहे. पोलिसांनी फोन बिन नाही काय पाहिजे, नाहीतर तुझ्या पोराचे तुकडे करीन.
ए झट्टू, त्यामुळे आपण सर्वांनी एकत्र येऊन भ्रष्टाचार थांबवलाच पाहिजे.
फिर्यादीवर झालेले आरोप, अत्याचार, अन्याय, बलात्कार हे सत्य आहे.
अत्याचार रोका आता, गुलामी ती सोडा, सांगावा भीमाचा जातीवाद्याला गाडा.
तर आम्ही सुद्धा तुमचा बदला घेऊ, रिव्हेंज घेऊ आणि तोही भयानक.
मॅडम, गावात 4 मर्डर झाले आहेत. प्रतिष्ठित नागरिक मारला जात आहे. याच्यावर काहीतरी उपाय सांगा.
तुमच्या सुरक्षेचा हा विषय आहे.
अरे पुढारी बघा निघाला दिल्लीला आणि सारखाच हात त्याचा तिजोरीच्या किल्लीला. अरे जय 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 भीम, जय भीम, जय भीम. ला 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 लाल सलाम, लाल सलाम.
बनसोडे फिल्म डायरेक्टर आहे, लेखक आहे, निर्माता आहे. अखिल भारतीय चित्रपट निर्माता महामंडळाचा मी संस्थापक सचिव आहे आणि पीपल्स मूव्ही फाउंडेशनचा अध्यक्ष आहे. चल हल्ला बोल हा सिनेमा लोकवर्गणीतून पहिला प्रयोग आहे हा चळवळीचा, त्याची निर्मिती केलेली आहे आणि हा सिनेमा आज सेन्सॉरमध्ये अडकलेला आहे. सेन्सॉरने काही कपात दिलेले आहे, कट दिले.
जन आंदोलन करावं लागतील, कारण वास्तव दाखवणं गरजेचं आहे, आता काळाची गरज आहे. आणि जर पिक्चराच्या माध्यमातून जर वास्तव जनतेपर्यंत जर पोहोचत असेल आणि सेंसर बोर्ड त्याला जर कात्री लावत असेल तर अशा जातीवादी सेन्सर बोर्डाच्या विरोधात आम्ही रस्त्यावर उतरून जन आंदोलन उभं करू.
तुम्ही जे
बोर्ड हे तसं आउटडेटेड झालेलं आहे. OTT सारखे प्लॅटफॉर्म जेव्हा येत आहेत तेव्हा सेन्सॉर बोर्डची तशी गरज नाही, परंतु काही सरकारी मदत आणि इतर कामांसाठी सेन्सर बोर्ड भारतात आवश्यक ठरलेलं आहे. मात्र हे सेन्सर बोर्ड गाईडलाईनचा गैरवापर करून बहुजनांच्या अभिव्यक्तीला, लोकशाही स्वातंत्र्याला नख लावत आहे. त्यामुळे आमचं म्हणणं असं आहे की ती गाईडलाईन बदला वगैरे सगळं ठीक आहे, आमचं म्हणणं आता सेन्सॉर बोर्डच नको आम्हाला.
प्राधान्य द्यावं अशी आमच्या Republican Party of India Sachin Kharat गटाच्या वतीने ही पहिली मागणी असेल. आणि त्याच्यामध्ये दलित पॅन्थर जे आमचे नामदेवजी ढसाळ यांची जी कविता कट करता, म्हणजे कविता कट करा, हा विषयच आम्हाला मान्य होऊ शकत नाही. कारण की चळवळ उभी राहते ते अशाच कवितेतून उभी राहताना.